दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि नामांकित सिटी मुंबईमध्ये विशेषतः दादर फुल मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य मिळत नाही, हे दुःखद आहे. या बाजारात लायसनशिवाय काम करणारे व्यापारी शेतकऱ्यांची फसवणूक करतात, तर लायसनवाले व्यापारी फुल विक्रीसाठी पुरेशा वेळेअभावी अडचणीत आहेत. दररोज सकाळी 3 वाजता मार्केट चालू होते आणि 7 वाजता नगरपालिकेच्या गाड्या येऊन विक्री रोखतात. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य दर मिळत नाही. ही मोठी अडचण समजून घेऊन तसेच व्यापाऱ्यांसोबत चर्चा करून एक कोर कमिटी तयार केली जावी, जेणेकरून बाजारात शिस्त येईल आणि शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळेल. या अनुषंगाने दिंडोरी तालुक्यातील आमदार नरहरी झिरवाळांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्याचे ठरवले आहे. फुल मार्केट अधिकृत करण्याची गरज आहे, कारण विद्यमान स्थितीत अधिकृतता नसल्याने कोणताही क्लेम करता येत नाही. ही परिस्थिती Nashik, पुणे आणि कोल्हापूरमधील शेतकऱ्यांसाठी धोकादायक ठरत असल्याचं येथील फुलांची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलंय.
मित्रांनो नमस्कार. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधून मुंबई एकदम नामांकित सिटी आहे आणि सगळ्यात म्हणजे पूर्ण भारतातलं सगळं लक्ष ऑलरेडी मुंबईसारख्या शहराकडे आहे. आणि मुंबईमध्ये ऑलरेडी फ्लावर मार्केट आजपर्यंत लिगली मार्केट नाही आहे. हे दादर मार्केट एक फुटपाथवर बसलेलं मार्केट आहे. तर यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्यांचा बी आवाज आला पाहिजे का हे मार्केट एक कुठंतरी मीनाताई ठाकरे या ठिकाणी 8 ते 10 मजली झालं पाहिजे. तिथं गाळे मिळाले पाहिजे त्या व्यापाऱ्यांना, पार्किंग सोय झाली पाहिजेत. कधी मधी व्यापारी आले, शेतकरी आले तर त्यांच्यासाठी एक छोटंसं गेस्ट हाऊस झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही हे मॉडेल मुख्यमंत्री साहेबांना व आमच्या आमच्या दिंडोरी तालुक्याचे नरहरी झिरवळ साहेब आहेत त्यांना आम्ही आमच्या व्यथा मांडणार आहेत. आम्ही इथं व्यापाऱ्यांच्या सुद्धा समस्या समजून घेतलेल्या आहे. पावसाळ्यामध्ये सुद्धा किती त्रास होतो. आपण वर्षभर फुलं छान उगवतो, परंतु विक्री व्यवस्था कुठंतरी प्लॅटफॉर्म पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून हा संदेश मुख्यमंत्री साहेबांना, कृषी मंत्री असतील त्यांना आपल्याला ह्या व्यथा मांडायच्या आहे. त्यातून नक्कीच शेतकऱ्यांना असा फायदा होणार आहे का प्राईज आज फ्लावर त्यांना स्वतःला मुंबईमध्ये राहायला त्रासलेले ते लोक, व्यापारी लोक, तर आपला माल घेऊन तो दुसऱ्या दिवशी सेल करू शकत नाही. त्यामुळे कमी अधिक प्रमाणात तो माल सेम डे सेल करावा लागतो. त्यामुळे बऱ्याच अडचणी येतात. तर या दृष्टिकोनातून आपण हा संदेश देणार आहोत.
जर दादर फुल मार्केटला संपूर्ण दिवसाची जागा आणि विक्रीची परवानगी मिळाली तर शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले जाण्याचे दादरमधील फुल विक्रेत्यांनी यावेळी सांगितले.
मैं सुभाष फ्लावर, दादर फूल मार्केट। मैं सुभाष फ्लावर, दादर फूल मार्केट, मुंबई। यहाँ हमें इतनी तकलीफ़ होती है कि साल के 4 महीने बारिश रहती है, हमको फुटपाथ पे ही लगाना पड़ता है और हमको इतना त्रास होता है, जैसे कि बीएमसी हो गया, कॉरपोरेशन हो गया, police वाले हो गए, कुछ लोग गुंडे लोग भी आते हैं, माल उठा के ले जाते हैं, दादागिरी करते हैं इधर, हमको बहुत तकलीफ़ होती है। इसलिए हम चाहते हैं कि हमको भी एक गाला, छोटा सा गाला मिले, शॉप मिले अच्छा, तो हम 24 घंटा अपना धंधा कर सकते हैं। धन्यवाद।
Nashik च्या हजारो शेतकऱ्यांच्या बाजूने आता स्वतः आमदार आहेत. मुंबईच्या या मोठ्या अर्थव्यवस्थेत फुलांचा बाजार अधिकृत होणे गरजेचे आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि त्यांचे श्रम फुलासारखे फुलतील. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.